गुरुवर्य स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी हरिभक्तीपरायण रामदास बाबा मनसुख यांच्या माध्यमामधून या ठिकाणी ज्ञानमंदिराची जी स्थापना झाली, स्थापनेनंतर बरेच बाबांच्या शाखेमधून या ठिकाणावरून बरेच महाराज मंडळी तयार झाले आणि गेले. परंतु वारकरी संप्रदायातील बुजुर्ग मंडळींना माझी अशी विनंती राहील, आपण बाबांच्या कार्यामध्ये कार्यरत असो. बाबांचा घातलेला हा जो उत्सव आहे, या उत्सवामध्ये सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक आपल्या जुन्नर आंबेगाव तालुक्यातील या सर्वांनी योग्य रीतीने सहभाग घेऊन सर्वांना योग्य असं मार्गदर्शन करून या कार्यक्रमाची शोभा नक्कीच वाढवावी अशी मी सर्व वारकरी बांधवांना विनंती करतो. कीर्तनकार प्रवचनकारांना तर मी माझ्या स्वतःच्या माहितीप्रमाणे मी सांगू इच्छितो की बाबा हे आपलेच होते. केवळ बाबांमुळे आपल्याला वारकरी संप्रदाय कळाला, परमार्थ कळाला, कीर्तन प्रवचन कळाली आणि तोच ध्येय अंतकरणामधून बाळगून मी ज्या पद्धतीनं ज्ञानमंदिरावरून दिंडी ज्यावेळेस आळंदीला प्रस्थान होत असते, त्याही दिंडीमध्ये कित्येक वेळा निस्वार्थपणानं कार्य केलेलं आहे, कार्यक्रम केलेले आहेत, कुठल्याही प्रकारची बिदागी न घेता. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये मी कार्यरत असताना ज्ञानमंदिरच्या सप्त्याला यांनी फोन करावा आणि मी मुंबईवरून या ठिकाणी यायचं आणि कित्येक वर्ष या ठिकाणी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमामधून लोकांना प्रबोधन केलेलं आहे. याही पुढं असंच मी कार्यरत राहील. परंतु कीर्तनकार प्रवचनकारांना माझी विनंती राहील, आपणही पण निस्वार्थपणे या कार्यामध्ये सर्वांनी कार्यरत व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.